गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शहापूर एस टी डेपो आगारात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी महायुती सरकारमधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांनी सत्तेवर आल्यानंतर एस टी भाड्यात चौदा टक्क्यांनी वाढ केली आहे. ही भाडेवाढ सर्वसामान्य जनतेला परवडणारी नसून एकीकडं लाडक्या बहिणींना खुश करायचं, लाडक्या बहिणींना प्रवासात अर्ध तिकीट द्यायचं आणि इकडं तिकडं मोठ्या प्रमाणात पैसे वाढवायचे, हा गोरखधंदा सध्या महायुतीच्या सरकारमधील नेत्यांनी केलाय. त्यांना कदापिही लाडक्या बहिणी आणि जनता माफ करणार नाही. येणाऱ्या काळात एस टी भाडेवाढ मागं घेतली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिला. यावेळी शहापूर इथल्या एस टी डेपो आगारात सुमारे एक तास शिवसेनेचं आंदोलन सुरू होतं. एकही बस बाहेर जाऊ दिली नाही. एक तासाच्या आंदोलनानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं. यावेळी एस टी आगारातल्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
झालेला झालेली दरवाढ याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं सर्व शिवसैनिक या भाडे दरवाढीचा आम्ही निषेध करतोय. आदरणीय अजित पवार साहेबांना प्रश्न पडला होता की आता बजेट आहे पुढं, काय करायचं, हा विषय त्यांच्या डोक्यात चाललेला होता. त्यांनी मग आयडिया शोधून काढली की आपण महिलांना हाफ तिकीट दिलंय, ते भरून कुठं काढायचं. त्यांनी फक्त भरून काढायचंच बघत्यात. आता ते शेतीबद्दल पण त्यांनी बोलले, साहेब मी बोललो होतो नाही, कर्जमाफीचा विषय, अशा पद्धतीने ती डोक्यात विषय घेऊन बरोबर डोकं चालवून त्यांनी एस टी दरवाढ केलेली आहे.